येऊन गेलो.
तसं तू लकटला काय घोळ होता.
गावलो
लपटू नको, लपटू का बाहेर उठव.
बाहेर वाटतं भुतू उडावतो लागतो.
जबरदस्त.
ए
अरे वर हा
थांब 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 थांब.
वर इलो वर इलो अकडे इलो पाठी. बाबू बाबू धोंड्याखाली ये बघ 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 तू वर वर गेलो वर गेलो.
परत इलो. थांब थांब, येऊन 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 इथे इथे खाली येत इथे इथे.
गेलो गेलो. हो तू
आरामात रे, आरामात.
धरला गावला गावला धरला नरडी धरला निखिल सुटलो सुटलो काही गेलो.
मोठो
कसं आहात मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे की पाऊस धोधो पडतोय कोकणामध्ये आणि आता व्हाळातले खेकडे आणि चढणीचे मासे यांना सुरुवात झालेली आहे. एकदम लवकर या सगळ्या गोष्टींना सुरुवात झालेली आहे, कारण मध्ये वादळ सदृश परिस्थिती होती, त्याच्यामुळे पावसा पाऊस चालू झाला आणि त्याच्यामुळे देखील मान्सून लवकर आला आणि त्याच्यामुळे धोधो पाऊस पडतोय. तर आज आपण जाणार आहोत पुन्हा त्याच टीम बरोबर, जी टीम आपल्याबरोबर आपण व्हाळातले कुर्ले पकडायला म्हणजे व्हाळातले खेकडे पकडायला जी टीम होती त्याच टीम बरोबर आज आपण मासे देखील पकडणार आहोत. कसल्या प्रकारचे मासे आहेत, मी सहा वर्षाच्या कालावधीमध्ये हे फर्स्ट टाइम पकडायला चाललेलो आहोत रात्रीचा. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बाहेर बघा, हा धोधो पाऊस पडतोय. आपण आहोत आता विरण बाजारपेठेमध्ये आणि एस टी जाते संध्याकाळची, मसुरे एस टी. आता तुम्हाला कळलंच असेल की किती पाऊस पडतोय. आणि आज आपण दादा आहेत आपल्याबरोबर, नमस्कार. आणि मालवणी विरण बाजारपेठ यूट्यूब चॅनलचे ॲडमिन. तर आपण समोसा खायला आलोय, गरम गरम समोसा. स्पेशालिटी आहे इकडची विरण बाजारपेठेतली समोसा. आपला विरण बुधवारचा बाजार असतो ना, आणि याच्या चॅनलवर तुम्हाला जिल्ह्यातले बाजार बघायला मिळतील सगळे
बुधवारचा बाजार. कोकणातले सगळे.
कोकणातले. आता आपण कुठे जाणार आहोत?
जिकडे कुर्ले पकडाय पकडायला गेलेलो ना मालवणलाच, पण तो मालवणचा सडा नाहीये, आपल्याला सड्यावर जायचं आहे.
अच्छा, मालवणलाच. अच्छा,
तो वेरलीचा सडा आहे, तो वेरलीचा.
वेरलीचा सडा.
आपण तो त्यांच्या गावातूनच चढावा लागतो वरती
ओके, म्हणजे ह्या ग्रामपंचायतीत ना त्या ग्रामपंचायतीत जाणार आपण.
जावं लागतं.
चला. The big size jackfruit फणस चालले आहेत अलिबागला विक्रीला की असेच चालले?
इले आहेत ना घरे, ऋषीचे भाऊ इले आहेत सगळे, त्याच्यामुळे ते घेऊन जातात घरात.
अरे ऋषीदादाचं घर आहे आणि हेच आपले कलाकार मंडळी जे गेल्या व्हिडिओत होते.
गेलो नाव
आपल्याला आता ही घाटी चढायची आहे,
हा, घाटी चढान जायचं आपल्या.
मग आपण बुलेटने चढायचं आहे,
आपण जाऊया बुलेटने.
बाकीचे चालत येणार.
जास्त मोठी नाही तशी, पण बुलेटने जा, लवकर जाऊ.
तू गेल्या वेळेला जो धनगरांचा व्हिडिओ बनवलेला शेळीपालनाचा, तिकडेच जायचं आपल्याला.
हा तस. होय होय होय, तिकडेच जाऊचा.
तर हे आता आपण वेरलीच्या कापावर आलोय.
हो,
आजूबाजूला बघाल तर ही कातळ जमीन आहे म्हणून त्याला काप म्हणतात.
कापच आहे सगळा सगळा काप.
पूर्ण काप आहे. आणि ही धनगरवाडी जो तू जे जो तू व्हिडिओ बनवलाय.
धनगरवाडी, धनगरांचा सडा, सडो सडो धनगर सडा, वेरली सडा ह्याचं नाव आहे, वेरली सडा.
अच्छा, धनगर सडा, वेरली, वेरली सडा. ओके. त्यांची आपल्याला बोकडा बघायला मिळतील का?
ही बघ इकडे ही गोटली आहे का, गोटली म्हणतात.
गोटली म्हणजे काय असतं?
गोटली म्हणजे त्यांचा राहण्याचा ठिकाण, छोटासा खोपटा बांधतात ना एका गोट.
अच्छा अच्छा, म्हणजे गाईचा गोठा,
हा तसं हे ह्यांचा गोटली.
गोटली.
आणि हे आतमध्ये तिकडे पिल्ल आहेत छोटी.
अच्छा, या याच्यात.
हा खाली
ओके.
हे बघ. आणि इकडे ही कोंबडी बघ कशी बसली आहेत.
हां, अरे हे अस्सल गावठी असते ना.
आणि हा आणि सगळी बोकडा.
आणि बोकडा
ही दीड खंडी बोकडा, दीड खंडी यांचो मोजण्याचो एक प्रकार असता.
दीड खंडी म्हणजे
एक खंडी म्हणजे वीस बोकडा आणि ही टोटल तीस एक बोकडा आहेत, म्हणजे दीड खंडी बोकडा असं ती.
ओके. अच्छा अच्छा, जबरदस्त रे.
हो
आणि हे रोज यांना फिरवायला घेऊन जातात,
हा रोज जवळजवळ पाच किलोमीटरचं अंतर पार करून पूर्ण येतात ते, म्हणजे पाच किलोमीटर जाऊन परत पाच किलोमीटर येतात.
म्हणून ती पंच्याहत्तर वर्षाची आजी अजूनही फिट आहे, फिट आहे एकदम.
हा अजूनही हा आता बघितलंस तू.
चला आता जाऊया आपण मळीये मासे पकडायला ना. आपली बाकीची पोरं सगळी कुठे बॅटरी दिसते ते बघा. ओके, आज हा आपला का कापावरच्याच व्हाळात फिरायचं ना आपल्याला.
हा कापावरती पण व्हाळा क्लिअर पाणी असतं इकडे, आणि पाऊस पडल्यानंतर जेव्हा जास्त पाणी येतं ना त्यावेळी मासे चढतात.
अच्छा,
आता ते बघूचे आपले मासे कसे चढतात ते.
ओके. हम्म. हे पाणी खाली उतरतंय ना. हा कापावरचा व्हाळ आहे. मासे उलट्या बाजूने वर येतात ना. हा अक्षय, मासे उलटे वर चढतात ना.
हा हो, उलट्या बाजूने चढतात. एक दाखव आमका मेल्या.
मासो.
खंय गेलो? हो बाई,
हो बाई.
हे असे मासे.
हा एक आहे. हा बाई.
हो बघ, हो बघ, पुढे हो बघ, गेलं की दा.
पिशी खाया. ए पिशी उघड.
हा बघ, हा मोठा आहे.
आणि हो हो हो.
हो धर, हो धर आधी तू.
धरा धरा धरा.
थांब थांब आधी थांब.
हातीन नको हेना धर नाळ्या.
हा पकड.
कधी येतात कधी
हम्म, वरनं खाली ना. आपण ऍक्च्युली आपण पण खालून जाऊन वर यायला पाहिजे.
होय होय.
आता खदूळ ना होणार.
टाक एका एका हे बघ
कधी बरोबर
या मोर या.
हे बघ एक माऊली जाळात
हम्म.
शूटिंग करून दे
हे बघ हे बघ एकटे येतात दोन मार दोघांवर मार असं बघ
शूटिंग करून द्या आधी.
गावले
पाय दे पाय दे.
काय लागलेला रे जाळे जाळा वाया करायचा होय कोणतरी मारलं.
अरे नाही गावलं हे माझ्या हाती. होय तो बघ.
वर वर
तो नाही गावलो. तो बघ.
आरामात आरामात.
नाही गावलो मग तुका गावला तुझं हो नका दुसरं होय तो नाही गावलो.
तुला तेव्हाच सांगतो.
पिशी दे पिशी टाक. बघा
हम्म?
ए हटा तोंड होतलो
उचल.
त्या ह्या बॅटरीचा पण दिलंच जा.
दाखव कसं असतं मासा ते बोलटासारखं असतं जरा.
हम्म
आपल्याला ह्याच जातीचे आता मिळणार सगळे.
हम्म
येस.
ओके.
बरी होती रे मेले.
हो ए गेला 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 गेला.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो
थांब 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 पाय नको देऊ, पाय नको देऊ, थांब थांब हो
टाकलं नाही.
तकडे गेलो तो पुढे.
खजूर झाला पण.
थांब थांब. हा
<laughs>
हा बॅटरी ना ती बाय होता रे दोन झाली आहे.
मिळाला
तुझ्याकडे होती ना दुसरी दोन ना बॅटरी आणला त्या चार्जिंग लावलेच होत नाही सूर्य
लावलेलं आहे.
आहे रे तिकडे
ठरले.
तो काय गेलो
खाली गेला.
अरे हो धर.
या.
हो तर हो ही बघ बॅटरी सुरू घ्यायची.
ह्यो बघ.
आहे
मरल
दाखव.
अरे हे अगडी पिशवीवाले
ए करता थांब आधी. हो भाजी
थांब थांब थांब
थांब थांब धर बघूया.
हा.
हो बघ एक आणि हो बघ एक.
रंग टाकून ते झाडा असं टाक.
धर एक. संदीप झाडा मोठा घे.
नाही तू नाही आलं.
थांब थांब थांब.
बॅटरी मारून जरा टाकू याच्यात.
हम्म.
हा तिकडे टाक.
एकेकाला पकडा.
अरे तसं अक्षय हात मारतो ना
पुढे रे गेलो.
हे बघ ह्याला घेतो.
आता ह्यो काय गेलो रे.
अक्षयने पकडलं
टाक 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 टाक.
गेलो.
सुटलो रे. नाही रे गावलो.
हा
नाही गावलो.
दोन्ही गेले,
सुटले रे, हातात गावलं तर सुटले.
दोन्ही गेले.
हो. बॅटरी कपाळाक लाव बाबू, कपाळाक लावायची.
नाही नाही पुढे गेला. अबे इथे आला.
इलो बघ, इलो बघ.
थांबा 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 थांब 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 थांब
झाड टाका, झाड टाका, झाड टाका, झाड.
झाडा संगीत जावलो हा.
तू तू हाती काढ.
थांब. चल
तुझं लग्न आहे.
धर धर धर.
झाडे असतली वर.
इथे वर असणार रे. चांगलं.
हे मेल्या फुकट पुढे पुढे नको पाहिजे. थांब.
तो पुढे मोठा आहे, पुढे मोठा आहे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ डबक्यात बघ, हा बघ.
हा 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 संदीप येऊ. इलो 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 तुला टाक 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 असतो मग
पाय गुळगुळीत झालो बा.
नाही नाही वाईट काढतो.
मगाशी मी पडलंय का?
नाही रे. आई झोल माझं पाय दुखत भीती, बाकी काय नाही.
लावलो छे वर ये वर ये.
खंय गेलो?
थंय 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 जायला होता, जायला जायला.
जर
हे आबा, आबा तुझ्या मागे. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ,
हा थांब थांब
जाळ्यात गेलो तो येता बाय.
हा बघ.
मार नाही मार. बंगलं घेऊन गेलो खाली.
खाली इलो.
ये खाली मोठं मासे सोडू नका.
ए आबा, आबा, आबा,
थांब, दिसाले तरी आमका.
अयो.
थांब रे वाच.
संदीप काय वेळा करता तो
ए अरे
गेलो
बघ.
लगेच आता इकडे तू बॅटरी घेऊ.
हे गेलो खरे.
तू नाही ना असं उभं.
असलो खया मग.
होतो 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 इलो परत खाली इलो, दोन खाली
खाली इलो, खाली इलो परत. संदीप पेवता बघ आता.
आबा, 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 आबा,
इलो, दोन तीन खाली इलो.
बघ बघ टाक.
आक्या तुझा
अरे आखे आकडसून आखे
अरे भगला तो बाबा तो बाबू पायाकडे तो.
आबा, आबा, आबा.
थांब थांब ना. अरे
अरे अरे गेलो.
पा- खाली होते बघ.
हा इथं मेला सुरग्याक पकडले.
थांब, थांब, अरे यार.
आईचा गो.
पुन्हा बुळबुळीत
दाखव दाखव दाखव.
मोठी आहे मला साई.
जाम खेळायला या माशाने.
त्याच्यावरच टाक.
आज न खेळ होता का?
भारी भारी.
टाकलं.
अरे हे बारको होतो ते का मी धरीत राहिलो थांब.
ते ढेंगात गेलो.
बघू.
मासे धरू.
हे खय तिचे पाय त्याच्यात बाणकार हा.
देखील आहे.
ढेंगे ते मोडले मोडले.
ढेंगे ते
हम्म, भारी.
अक्षय सर.
हो असे गोल ना धोंडे बाजार
मार धोंड्यावरतून मार.
पायावरसून जात आता बुडी गावले का जातली ती. अक्का असता व्यवस्थित
पहिले आता फाटक्या जाळा आणलं.
फटका झाला दादा जातो गेलो.
नाही असं हे बघ. धरी आहे.
एक गावलो एक गेलो एक गावलो.
गावलो आहे. तर एक गावलं तर एक गाव.
एक गावलं तर एक गावलं तर.
काय हा मासे आलो.
हे बघ,
इथं घे, इथं घे, इथं घे, येतात खाली.
दोन इले मासे आलो कोणा
हे बघ. थांब एक मिनिट थांब, इथं काय धरून थांब.
लक्ष घे.
दाबतोय त्याच्या आडा मासू धर.
दाब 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 दाब.
अरे बारक्या झाला झाला.
दाब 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 पटकन. योगी योगी अरे पाय खाली थांब नाही गावात दुसरं नाही नाही गावलो हा.
गावलो गावलो.
होय, छे, उडी मारून गेलो तो.
चिरंडा पाय गेलो.
होतो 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 धरलो हात मार हात मार.
कापावरची फुलं बघ किती सुंदर आहे. एक नंबर रे. फुलली आहेत बघा कशी कापावरची फुलं.
अरे तुका दिसता हयसून.
मग मारलं.
हम्म, ये ये इकडे ये.
मोठा आहे.
तकडे त्याला नको, इकडे चल पाठी.
हो पुढं चालतं समजू.
माहिती काय?
हे आता देवा फुला सोडतोय कुर्ले मासे गावात आणि असे फर मक्षे धरता तिकडे.
त्याच्या अंगावर येऊन हा टाकल्यान धरल्यान धरल्यान.
हात लावलं बाहेर येलो. हयतो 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 अक्षय गेलो,
हे बघ, हे बघ
अक्षान धरलं ना.
हय्यक गेलो थांब. आधी हयतोच धर, आधी आधी हयतोच धर अक्षय.
तोच घ्या आधी.
संदीप हय गेलो ह्याच्या खाली. थांब थांब.
अक्षय तो काढ आधी हातातला.
इकडे लगेच जरा. ओके
हगलास एक पकडलेलास तो पण घालवलास.
नाही, नाही, हे, हे, काहीतरी गेलं.
शे.
बॅटरी बॅटरी
गावलो आधी एकच टाकले.
पकड पकड.
थांबा थांबा.
गावलो गावलो इकडे वर टाक ना.
नाही नाही त्यांनी दाबून धरलेले आहे ना त्याच्या तो.
हय बघ
थोड्या पुढे लपली सगळं.
अरे इकडे बघूया.
हा
तो हात घालू करू.
मारप्यान आहे बाजूक राव. आराम आता.
नाही गेलो. हम्म, तो यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, तोंडाच्या बाहेर आहे, यो बघ.
हे बघ, हे बघ, दोन आहेत, दोन आहेत, हे बघ.
होतो होतो मोठो
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मार त्याच्यात लात मार ना.
पायापुढे गेलो मोठो मेले होतो मग गेलो.
थांब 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 थांब.
थांब थांब ह्या पुढे गेलो.
पुढे गेलो होता नाही तो बॅटरी मारून
मला सगळेच बॅटरी एकदम लकलकतात ते सगळे.
त्याच्यामुळेच काय समजत नाही. ही लगेच चालू ठेवा, ही एक मोठीवाली.
आणि ते बंद करा.
संदीपाक बंद करू सांग.
कसाव का पैशान धरला ना काय कुर्ली
किती उभारते त्याकडे
मेन हिरो आले ना.
थांब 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 परत वर नको जाऊ जास्त.
हा हा एक एक मिनिट
असा दे रे पण
थांब आता मेन हिरो आलेत.
थांबलो हा.
हे बघ, हे बघ, गेलो पुढे,
मोठो अरे
पाय ठेव, पाय ठेव.
गेलो पुढे.
पाणी मोपा अजून पाय चिपकून ठेव पा जरा जरी वाट घालू तरी जातो.
हा हा
पडेल कुठं आलो.
लय बुळबुळीत. हा सावकाश काही झाली. पाणी नसताना तो हातात येत नाही. साईज चांगली आहे, एक नंबर.
हजरत लाव हे बघ खाली येत असं खाली येत असं हजरत लाव दहा लावून
मामाने पकडला. ए, पिशवी घे ना. मामाने पकडला हो.
सोडू द्या पिशवी धर.
आलो आलो मी.
हो दुसरा. हा मोठा आहे. अरे इथे भरपूर आहेत रे.
वा बघा धरला पिशी
दाखव दादा.
अरे
हे छत्री टाक, धना तुझी छत्री टाक.
एक नंबर मिळाला, एक नंबर पीस.
तिच्यात टाक. हा टाक.
घबराट.
ए पिशी आण तू घे. पडलो धवलो.
आरामात आरामात.
अरे
हो मोठो धर छत्री आण रे, छत्री आहे छत्री झाल्या, छत्री घेऊन येतो आता.
पिशवीवालो कोण हा?
पिशी राहा तिथं गावात ये टाक छत्री बित्रे नदी धर. हा
<laughs> जबराट
धर
धर.
धन्या
येता येता ह्याच्यातच हे पिशी काय
धमाल धमाल येते.
तोंडा खाली रे वो मासे अडे इले पिशवी धरे.
छत्रीत टाकता बघा. ए त्यांच्याकडनं घे ना, मामांकडनं घे रे.
यो बाई मोठं माझ्याकडे.
धर. खंय तो संदीप इलो खाली पायाकडे इलो मासे.
थांब
ए अक्षय मामांच्या ह्याच्यातलं घे.
हे घे थांबू
डालो इसमें.
थांब थांब थांबा थांबा तो ते मस्त नको थांब मध्ये जायचे पाय दिलं.
धोंड्यात मासे आहेत रे धोंड्यात.
ते वर खदळलंय पाणी. थांब.
हे वर जाऊन नको रे.
हदळ नको रे, खाली येत बॅटरी कसं समजत नाही पटकन.
थांबा रे.
गेलो होय धोंड्यात. तापात नाही गावते करडाच्या आतच राहते.
अरे मार खाली इकडे मार, पकडे मार, खाली येतो ते पण.
एक उडता होतं खदू पाणी येतं आमका काय देत
हळू हडे गेलो अरे.
वाय थांबा रे.
वर ये, वर ये, वर ये.
दीड दोन तास, दोन तासपेक्षा जास्त प्रयत्न केला, कमी मासे मिळाले पण धमाल जबरदस्त आली, मजा आली. पुन्हा आम्ही वाड्याकडे आलो, तुम्हाला दाखवतो किती मासे मिळाले.
बरे आप जा पुढे जा.
इकडे ह्याला ह्याला अटक करायची आहे.
पोलीस आहे,
ह्याचा व्हिडिओ करून ठेवतो, म्हणजे
व्हिडिओ केला ना तशी व्हिडिओ देतलच तू लकी आता
मस्ती गेली ना की तुला घेऊन जाणार.
लकी आता व्हिडिओ देतलच जा.
पोलीस येणार नाही घेऊन जाणार.
तुझं नाव सांग पटकन व्हिडिओ,
नाव सांग नाव सांग लवकर.
लवकर सांग. वा आहेत रे मासे, मासे काय कमी नाही आहे.
कुर्ले जास्त कुर्ले जास्त
कुर्ले जरा बाजूला कर, मग मासे दिसतील.
त्यांनी करू
लागली ताकडे धरशील तर माका
किती झाले मोजलं ना, असे मासे पकडले असते तर मगाशी.
पकडून दिलाच नाही. अरे माझे काय ते गावते आता.
तरी बरे गावले रे.
होय तर.
धर हा दाखव काकाकडे बघ, काकाकडे बघ.
इकडे बघ, खातो तू मासे खातो?
हो सांग.
खा बघूया, खा.
तोंडाने बोल, तोंडाने बोल.
तोंडान बोलायचं.
दादा नको पोरगी नाही बघितल्या,
खाऊन देखो, खाऊन देखो, खाऊन देखो. आकार असा आपण
पोरगी बघू नाही.
नको रे, नको नको.
काय कली
चला जबरदस्त. तर मित्रांनो मासे कमी मिळाले पण धमाल खूप आली. पुन्हा एकदा संपूर्ण टीमला बिग थम्सअप. पुढच्या वेळेला आणि कुठे मासे जर मिळत असतील आपले हे चढणीचे किंवा मळये मासे, तर नक्कीच आपण त्याचा व्हिडिओ बनवू. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.